मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपली जानकी जी आहे, जानकी आता या सुमित्राला बोलते की अहो सासूबाई ऐका ना माझं. तेव्हा आता इकडे ही सुमित्रा बोलते की हे बघ, तू जर मला सासूबाई अशी अशी हाक जर मारली तरच मी तुला आवाज देणार, कारण तुझी खरी सासूबाई जी आहे ती बाई आहे. असं पण सुमित्रा जेव्हा जानकीला बोलत असते तर जानकी बोलते की अहो ती बाई अगदी खोटी आहे, ती माझी सासूबाई नाही आहे आई, तुम्ही प्लीज असं काही बोलू नका आणि मी सर्व हे पुराव्यासहित सिद्ध करणार आहे. असं पण इकडे जानकी जेव्हा आता या आपल्या सुमित्राला बोलत असते तेव्हा मात्र आता सुमित्रा बोलते की अगं तुझी परिस्थिती हाताबाहेर चाललेली आहे आणि ती बाई आता आपला ऋषिकेशही माझा राहिला नाही आणि हेही माझे राहिले नाही, असं सुमित्रा ही जानकीला सांगत असते. दुसरीकडे आता ही जी काही आपली लता आहे ती ही ऋषिकेशला आवाज देते आणि ऋषिकेशला बोलते की मला गोळ्या आणशील का आणि किती पैसे होतात ते सांग बरं. तर ऋषिकेश बोलतो की हो आई आणेल, मी माझं काम आवरल्यानंतर आणेल. तेवढ्यामध्ये लता लगेच आता या ऋषिकेशच्या तोंडावरून हात फिरवते आणि बोलते की खूप गुणाचा आहे ग माझा ऋषिकेश. त्यानंतर ऋषिकेश या लताच्या पायांचे आशीर्वाद घेतो. इकडे आता लता जी आहे ती ऋषिकेशशी बोलत असते आणि हे सर्व सुमित्रा आणि जानकी बघत असतात. तेव्हा पुन्हा ही लता आता या ऋषिकेशच्या डोक्यावरून हात फिरवते आणि बोलते की खरोखर खूप चांगला आहेस ऋषी तू. तेव्हा मात्र सुमित्रा ही जानकीला बोलते की तुला काय सिद्ध करायचं ते कर, परंतु वेळ निघून गेल्यावर काहीच उपयोग होणार नाहीये, असं सुमित्रा ही जानकीला बोलते. त्यानंतर इकडे ऋषिकेश आपल्या आईला बोलतो की आई येतो मी. तेवढ्यामध्ये आता ऋषिकेश बाहेर पडतो. इकडे सुमित्रा ही खूप काही तिथून जात असताना इकडे ही जानकी तिच्या पाठीमागेच जाते. त्यानंतर इकडे ऋषिकेश दरवाजामध्ये उभं राहून बघतो. इकडे ही जी काही लता आहे ती आपल्या जानकीला बोलते की तू माझ्या पायांना तेल लावून देशील का. त्यावेळेस इकडे जानकी आता या लताकडे बघते आणि ही जी काही लता आहे ती बोलते की वाटीमध्ये तेल घेऊन ये आणि माझ्या रूममध्ये ये, आपण तिथे माझे पाय चोळूयात, असंही लता आता जानकीला बोलते. तर ऋषी आपल्या आईकडे बघत हसतो आणि तो आता तेथून बाहेर पडतो. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या जी आहे ती इकडे रूममध्ये असते आणि ऐश्वर्या रूममध्ये असताना सारंग जो आहे तो आपल्या डोक्याला हात लावून बेडवरती बसलेला असतो. त्यानंतर इकडे ही ऐश्वर्या सारंगला विचारते की काय सुरू आहे तुमचं हे, नेमकं नोटपॅड कॅल्क्युलेटर घेऊन बसलेत, नेमकं काय आहे सकाळी सकाळी. तर आता सारंग बोलतो की अगं ऐश्वर्या मी हिशोब करतोय, आता आकडे बघून मला आकडी यायची वेळ आली आहे, असं पण सारंग आता ह्या ऐश्वर्याला बोलतो. त्यानंतर ऐश्वर्या ही आरशामध्ये बघून गळ्यामध्ये मंगळसूत्र घालत असते आणि बोलते की तुम्ही मला स्पष्ट कळेल अशा शब्दामध्ये माझ्याशी बोला. त्यावेळेस सारंग बोलतो की ज्यावेळेस मधल्या काळामध्ये आपण कंगाल होतो, एक दमडी आपल्याकडे नव्हती आणि आपण एवढं कर्ज जे घेतलेलं आहे हे सर्व फेडायचे कसे याचा विचार मी करतोय, असं सारंग या ऐश्वर्याला बोलतो. आता इकडे ऐश्वर्या जी आहे, ऐश्वर्या ही सारंगला बोलते की अहो ती लताबाई कशी करत होती मगाशी बघितलं ना तुम्ही, तिची भीती घालवण्यासाठी मी हे 1 लाख रुपये तिला कर्ज रक्कम घेतली आणि तिला दिली, असंही ऐश्वर्या सारंगला सांगते. त्यानंतर आता ही ऐश्वर्या जी आहे ती सारंगला बोलते की बघ आता काय होतं सारंग. दुसरीकडे आता ही जी काही जानकी आहे, जानकी आता इकडे या लताच्या पायाला तेल लावण्यासाठी वाटीमध्ये तेल घेऊन येते. लताबाई आता बेडवरती बसलेली असते आणि आता ही जी काही जानकी आहे ती ह्या लताबाईच्या पायाला तेल लावत असते. म्हणजे आता ही लता जी आहे ती ह्या आपल्या जानकीला बोलते की मी तुझी सासू आहे, ती सेवा करावी लागणार आहे तुला. त्यावेळेस इकडे जानकी आता ह्या लताला बोलते की मी तुझी आई नाही आहे, तुम्ही पार्वती आई नाहीच आहे, तरी का एवढा हक्क गाजवता ह्या घरात येऊन? अहो तुम्ही जगाला फसू शकता परंतु ह्या जानकीला नाही फसू शकत आणि स्वतःच्या मनालाही नाही फसू शकत. तुमच्या मनाला काय खरं आहे आणि काय नाही हे पूर्णपणे माहीत आहे, परंतु तुम्ही कशासाठी आमच्या भावनांशी खेळताय, असं पण इकडे जानकी आता ह्या लताबाईंना बोलत असते. तुम्ही पार्वती आई नाहीच आहे आणि मला खूप त्रास होतो ह्या गोष्टीचा, प्लीज तुम्ही असं खोटं बोलू नका. तर इकडे ही लताबाई बोलते की मी कशाला खोटं बोलू, उगाच तू काहीतरी बोलून मला टेन्शन देऊ नकोस, असं पण इकडे ही लताबाई आता जानकीला बोलू लागते आणि रडायचं नाटक करू लागते. मी पाय चेपायला सांगितले की लगेच लागली संशय घ्यायला माझ्यावर. अरे देवा, इतक्या काही खस्ता खाल्ल्या मी, ऋषिकेशचं एवढं काही केलं, परंतु ही प्रश्न उत्तर काही संपायला तयार नाही, ते यांच्या जीवाला काही चैन पडत नाहीच आहे, असंही जेव्हा लताबाई रडतच या जानकीला सांगत असते तेव्हा जानकी बोलते की तुम्ही पूर्णपणे खोटं बोलता, मला माहीत आहे, असं पण जानकी या लताबाईला बोलत असते. अहो हे नाटक कशासाठी करताय तुम्ही? तेवढ्यामध्ये आता नाना तिथे येतात. नाना बोलतात की काय झालं? आता नानांना बघून तर ही लताबाई खूपच आवभाव आणण्याचं आणि रडण्याचं ढोंग करून नाटक करू लागते. आता नाना बोलतात की काय झालं रडायला? तर लताबाई बोलते की काय करू, अहो आपली सून कशी माझ्यावर आरोप करत आहे, असंही रडतच आता लताबाई ह्या नानांना सांगू लागते. अहो मी पार्वती नाही आहे, मी खोटं बोलते, मी नाटक करते, भांडण लावते, असं ह्या आपल्या सुनाचं म्हणणं आहे, असं म्हणत आता ही लताबाई आता डोक्याला हात लावत रडू लागते. तर जानकी बोलते की नाना तसं काहीच नाही, हे फक्त गैरसमज करून घेतात. तर इकडे लताबाई बोलते की अहो मी फक्त हिला तेल लावायला सांगितलं तर बघा ना ही कशी करते, माझ्यावर संशय घेते आणि लगेच राग आला हिला.
तर इकडे नाना बोलतात की जानकी, अगं काय करतेस तू असं? तर इकडे जानकी बोलते की अहो नाना, मी त्यांच्या पायाला तेल लावत होते. तर नाना बोलतात की आजपर्यंत जानकी तू सुमित्राची सेवा केली, मग आजपासून तुला यांची सेवा करायला काय झालं? शेवटी पार्वती पण तुझी सासूच आहे ना, आपल्या ऋषीची आई आहे ना, तू हिची सेवा कर. अगं तुझी सासू आहे, हिला त्रास होईल असं काही वागू नको. असं जेव्हा आता नाना जेव्हा या जानकीला बोलत असतात आणि बोलतात की दे ती वाटी तेलाची माझ्याकडे, मी तेल लावून देतो. तर जानकी बोलते की नाही नाही नका नाना, मी लावते. आता पार्वती लगेच बोलते की अगं नाही नाही, दे ती व तेलाची वाटी इकडे, मी माझं माझं करते. त्यावेळेस इकडे आता ही जानकी नानांना बोलते की नाही नाना, लावते मी तेल. आता ही लताबाई खूप रडण्याचं नाटक करू लागते, साडीचा पदर घेते आणि बळच डोळे पुसू लागते. तेवढ्यामध्ये नाना बोलतात की पार्वती रडू नको, मी बाजार समितीत जाऊन येतो, जाऊ का? नाना लताला जेव्हा विचारतात तेव्हा लता हो असं बोलते आणि नानासमोर खूप रडू लागते. आता नाना जेव्हा रूममधून बाहेर पडतात त्यावेळेस इकडे ही लताबाईने या जानकीला बोलते की 20-20 वेळा माझ्या पायांची मालिश करून दे. तर जानकी खूप रागाने लताबाईंकडे बघते. लता लगेच डोळे झाकून बसते आणि आई ग आई ग असं करू लागते. आता इकडे जानकीला खूप राग येतो. काय करणार आता जानकी? जानकी तिच्याकडे रागानेच बघत राहते, परंतु जानकी समोर नाईलाज असतो ना. तर दुसरीकडे सुमित्रा जी आहे ती आता आपल्या रूममध्ये बसलेली असते. इकडे आता ह्या सुमित्राला ऋषिकेशने पार्वतीचं दर्शन कशा प्रकारे घेतलं आणि त्यांचं बोलणं जे आहे ते ऐकलेलं असल्यामुळे सुमित्राच्या मनाला खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर इकडे सुमित्रा बोलते की आता हे माझे राहिले नाही आणि कुणीच माझं राहिलं नाही, आता काय करू मी, असं म्हणत सुमित्रा खूप रडू लागते. आता सारंग एका व्यक्तीला इकडे जो काही डासांवरील फवारा आहे तो मारण्यासाठी घेऊन येतो आणि पूर्ण घरामध्ये तो धूर करण्यासाठी सांगतो, कारण तिथे खूप मच्छर आहेत, पूर्ण घरामध्ये धूर करून द्या असं पण इकडे हा जो काही सारंग आहे तो त्या व्यक्तीला बोलतो. आणि ह्या सुमित्राची जी काही रूम असते ती उघडीच असते आणि खिडकीतून सर्व काही धूर आहे तो आतमध्ये येतो. सुमित्राला खूप त्रास होऊ लागतो. सुमित्रा बोलते की असा कसा धूर येतोय रूममध्ये. तेवढ्यामध्ये आता सुमित्रा लगेच खिडकी लावून घेते आणि इकडे दरवाजा जो बाहेरून असतो तो सुद्धा आतमधून लावून घेते. आता पूर्ण रूममध्ये धूर झालेला असतो. आता इकडे सुमित्रा बोलते की एवढा धूर कुठून आलाय, कुणी आहे का, असंही सुमित्रा म्हणत असते, परंतु तिथे कुणीच नसतं. हा रंग नको लावते बेल्ट. सुमित्राला खूप त्या धुराचा त्रास होऊ लागतो. दरवाजा तर इकडे ऐश्वर्याने बंद करून टाकलेला असतो. नंतर इकडे सुमित्रा खूप आरडाओरडा करू लागते आणि दरवाजा उघडा दरवाजा उघडा असं म्हणू लागते. तेवढ्यामध्ये आता जानकीला ही सुमित्रा खूप आवाज देत असते. तेवढ्यामध्ये आता जानकी इकडे या लताबाईच्या पायांना तेल लावत असते. तेवढ्यामध्ये सुमित्राचा आवाज जानकीच्या कानावर पडतो. तर इकडे सुमित्रा आता जानकीला जानकी जानकी असा आवाज देते. आता इकडे लताबाई काही जानकीला उठून द्यायला तयार नसते. लताबाई बोलते की माझ्या पायांची मालिश करून दे. तर इकडे जानकी बोलते की सुमित्रा आई आवाज देतात. तर इकडे ही लताबाई बोलते की तू माझ्या पायाला तेल लावतेस ना, हे तिला समजणार असणार. तू फक्त कांगावा करू नको, असं पण इकडे ही लताबाई आता जानकीला बोलत असते. तर जानकी आता हात सोडण्याचा प्रयत्न करत असते. लताबाईने तिचा हात पकडलेला असतो. लता लगेच बोलते की तू जर आता इथून गेली ना, मी लगेच ऋषिकेशला कॉल लावेल आणि त्याला सांगेल की ही माझं ऐकत नाही. दुसरीकडे सुमित्रा ही आता खूप काही जानकीला, जानकी जानकी अगं माझा जीव गुदमरतोय, तू कुठे गेलीस, असं खूप काही म्हणत असते. अक्षरशः आता सुमित्रा वैतागलेली असते. तिला खूप श्वास घेण्यासाठी त्रास होऊ लागतो आणि ती खूप आता काय करू काय नको असं या सुमित्राची अवस्था झालेली असते. आणि ती आता पूर्ण त्या रूममध्ये सैरभैर करून इकडे तिकडे म्हणत जानकी जानकी असा आवाज देत असते. तर आता जानकी इकडे रूममध्येच बसलेली असते. त्यानंतर जानकी आपल्या मनाशी बोलते की आईंना खरोखर खूप त्रास होतो की काय, आई तर मला खूप आवाज देतात. तेवढ्यामध्ये आता इकडे जानकी ही आता सुमित्राकडे येते. तर इकडे ऐश्वर्या ही सुमित्राजवळ बसलेली असते. त्यावेळेस इकडे जानकी बोलते की एवढा धूर कुठून येतोय? तर ऐश्वर्या बोलते की डासांवर फवारा मारायला माणूस आला होता आणि खूप काही धूर झाला आणि आईंना खूप त्रास झाला. आई रूममध्ये एकट्याच होत्या, दरवाजा लॉक होता. तेवढ्यामध्ये जानकी आता या सुमित्राला बोलते की प्लीज आई, तुम्हाला काही होतं का? तर इकडे सुमित्रा बोलते की तू माझ्याशी बोलूच नको. लताबाई तिथे येते आणि लताबाई लगेच या सुमित्राला बोलते की जानकी माझ्या पायाला तेल लावत होती, एवढं काय झालं ओरडायला. तेवढ्यामध्ये सुमित्रा जानकीला बोलते की तू तुझ्या सासूची सेवा करत होतीस म्हणून माझ्या जीवाची पर्वा अजिबात केली नाही तू, असं पण इकडे ही सुमित्रा आता ह्या जानकीला बोलते. ऐश्वर्या जवळ बसलेली असते. त्यानंतर इकडे जानकी आता ह्या सुमित्राला बोलते की प्लीज माझं ऐकून तरी घ्या. तर इकडे सुमित्रा बोलते की मला काही ऐकायचं नाहीच आहे, मी तुझ्यावर विश्वास ठेवून खूप मोठी चूक करून बसले आहे, असं पण इकडे ही सुमित्रा आता जानकीला बोलत असते. त्यानंतर इकडे ही सुमित्रा बोलते की शेवटी ऐश्वर्याच माझ्या मदतीला आली, असं पण इकडे ही सुमित्रा आता ह्या जानकीला बोलत असते आणि तिला खूप त्रास होत असतो. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या ही या सुमित्राला बोलते की सावकाश आई, तुम्ही काळजी करू नका, मी आहे. त्यानंतर ही जी काही ऐश्वर्या आहे ती ह्या सुमित्राला बोलते की प्लीज आई, तुम्ही काही बोलू नका, तुम्ही अजिबात बोलू नका, तुम्हाला त्रास होतोय, तुम्हाला मोकळ्या हवेत घेऊन जाते मी, चला आई बाहेर जाऊयात, अशी नाटकी ऐश्वर्या ह्या सुमित्राला बोलते आणि त्यांना उठून इकडे बाहेर घेऊन येते. आता जानकी हे सर्व बघत असते, लतासुद्धा सर्व बघत असते. त्यानंतर ऐश्वर्या बोलते की आई, तुम्हाला बाहेर गेल्यावर बरं वाटेल. इकडे आता लता ही जानकीकडे बघते आणि बोलते की काय गं जानकी, बघितलंस ना, एवढी धावत पळत गेलीस तुझ्या सावत्र सासूकडे, शेवटी तुने तुला चांगलंच तोंडावर पाडलं गं, बघितलंस ना तुझी सासू कशी निघून गेली ती, असं पण इकडे ही आपली लता ह्या जानकीला बोलत असते. शेवटी सक्क ते सक्क असतं जानकी, बघितलं ना सावत्र सासू कशी असते ते, असं लता जेव्हा ह्या जानकीला बोलते तेव्हा जानकीला लताचा खूप राग येतो आणि जानकी लगेच आता रागरागच तेथून उठते आणि तेथून निघून जाते. त्यानंतर आता जानकी लगेच आपल्या मनाशी बोलते की ही बाई सर्व हे मुद्दामून करत आहे, मला त्या सुमित्रा आईंपासून लांब करण्याचा प्रयत्न करत आहे फक्त, बाकी काही नाही. परंतु आता मी शांत होणार नाही आहे, मी पुरावे सर्व आणणार म्हणजे आणणार. ती पार्वती आई नाही लताबाईच आहे हे सिद्ध करण्यासाठी मी कुठलीही किंमत मोजू शकते असं जानकी आपल्या मनाशी बोलत असते आणि ती किंमत मला मोजावीच लागणार आहे असं पण जानकी आपल्या मनाशी बोलते आणि लगेच डोळ्यातलं पाणी पुसते. त्यानंतर जानकी पुन्हा कपाट उघडते, परंतु कपाट लॉक असतं. आता जानकी खूप टेन्शनमध्ये येते. कपाट नेमकं कुणी लॉक केलं आहे असा प्रश्न जानकीला पडतो. आता जानकी त्या कपाटाची जी काही चावी आहे ती ड्रॉवरमध्ये खूप शोधू लागते, परंतु आता कुठलीच ती चावी कपाटाची जी आहे ती जानकीला मिळत नाही. जानकी बोलते की नेमकं चावी तर मिळत नाही, नेमकं कुठे ठेवली असेल ही चावी असं जानकी आता पूर्ण त्या गाद्यांखाली पण आणि रूममध्ये इकडे तिकडे सैराभैर होऊन ती चावी शोधू लागते. आपल्या मनाशी बोलते की बहुतेक त्या चाव्या ऋषिकेशने तरी कुठे ठेवल्या असतील की नाही, आता त्यांना विचारू तरी कसं असं जानकी आता ह्या आपल्या मनाशी बोलते आणि जानकी लगेच आता ह्या ऋषिकेशला कॉल करते आणि बोलते की चाव्या कुठे बघितल्या का, तर ऋषिकेश बोलतो की नंतर बोलू आपण असं म्हणत आता ऋषिकेश लगेच फोन कट करतो. इकडे जानकी खूप टेन्शनमध्ये येते. आपल्या मनाशी बोलते की मी आता यांना कसं समजावू. त्यानंतर इकडे जानकी आता सौमित्राला कॉल करते आणि बोलते की मला 1 लाख रुपये हवे आहेत. तर इकडे सौमित्र लगेच बोलतो की वहिनी काळजी करू नको, मी तुला लगेच 1 लाख रुपये ट्रान्सफर करतो. आणि आता ह्या जानकीने सौमित्राकडून 1 लाख रुपये घेतलेले असतात, सौमित्राने लगेच ट्रान्सफर केलेले असतात आणि ते पैसे घेऊन आता इकडे जानकी ही घराबाहेर पडणार तेवढ्यात ऋषी तिथे येतो. ऋषी बोलतो की कुठे चालली जानकी, तर इकडे जानकी बोलते की चालली मी देवळाच्या तिथे. तर आता ऋषिकेश या जानकीकडे बघतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.